नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त तोंडाला चव आणणारे मेथीचे लच्छेदार असे ठेपले कसे बनवायचे हे पाहणार आहोत. अतिशय सोपी कृती आहे, चला कृतीला सुरुवात करूयात. तर इथं चार पीठ चार वाट्या मी गव्हाचं पीठ छान चाळून घेतलेलं आहे. तर चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याला दोन चमचे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर बेसन पीठ पण आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. त्यानंतर दोन वाट्या इथं मी मेथी स्वच्छ धुवून त्यानंतरनं चिरून घेतलेली आहे. तर ती मेथी पण आता आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. आता एक एक मसाले आपण यात टाकून घेऊयात. तर इथं मी आता दही घेते आहे. तर साधारण दोन चमचे दही आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घेऊयात. तर इथं तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट देखील वापरू शकता. साधारण चवीनुसार मीठ. तर इथं मी एक ते दीड चमचाच मीठ घेतलेला आहे. अर्धा चमचा यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक ते दीड छोटी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेलामुळे खूप छान असे खस्ता तयार होतात हे ठेपले. एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा ओवा हातावर छान असा चुरून टाकायचा आहे, ज्यामुळे छान असा फ्लेवर येईल ओव्याचा. एक छोटा चमचा आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तर छो छोट्या चमच्याने मी एक चमचा घेतलेला आहे आलं लसूण पेस्ट. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ घ्यायचे आहेत. तर पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर सध्या थंडीचा दिवस चालू आहेत, तर त्यामुळे तीळ आवर्जून वापरा. आता सुरुवातीला हे आपल्याला फक्त हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व जिन्नस जे आहेत ते छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला जसं लागेल तसं पाणी यात टाकून घ्यायचं आहे. तर एकदाच खूप पाणी ओतायचं नाही आहे, तर हळूहळू पाण्याचा अंदाज घेत आपल्याला याचं छान असं जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मला जेवढं जेवढं पीठ पाणी लागेल तेवढं मी पाणी ओतून यात छान असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे, जे खूप घट्टही नसावं आणि खूप पातळही नसावं. त्यामुळे अगदी छान असं मध्यम जसं चपातीचं असतं तसंच पीठ मळून घेतलेलं आहे. पंधरा मिनटं झाकून बाजूला ठेवूयात. त्यानंतर ना आता आपण ठेपले बनवायला सुरुवात करूयात. तर साधारण पंधरा मिनटानंतर ना एक चपातीला जेवढा आपण गोळा घेतो तेवढाच गोळा मी पिठाचा घेतलेला आहे आणि आता आपण तो लाटून घेऊयात. तर ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो, प्लेन फुलका लाटतो, अगदी तसंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
आता हा पूर्ण लाटून झाल्यानंतर ना याला आतमध्ये आपल्याला तेल लावायचं आहे. तर तेल एका बाजूला व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. थोडंसं कोरडं पीठ याच्यावर भुरभुरून घेऊयात आणि या पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर लहान असताना आपण बरेच जण फॅन किंवा छोटा जो कागदाचा पंखा असतो तर तो आपण बनवतो, तर त्याच पद्धतीने आपल्याला हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचा असा एक गोळा तयार करायचा आहे. तर व्हिडिओ जसं दाखवतीये त्या पद्धतीने आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि हे जे शेवटचं तोंड आहे ते आपण चिकटवून घेऊयात, जेणेकरून हा एकदम छान असा गोळा तयार होईल. आणि ह हलक्या हाताने याला प्रेस करून याचा गोळा तयार करायचा आहे आणि पिठामध्ये घुळवून याला छान हलक्या हातानेच लाटून घ्यायचं आहे. अगदी जोर देऊन लाटलात तर याचे जे लेयर्स आहेत किंवा जे पदर सुटलेले आहेत ते सर्व निघून जातील. तर आपल्याला हलक्या हाताने छान असं सर्व बाजूने दाबून छान असं आपल्याला हा जो ल लच्छेदार ठेपला आहे तो लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम साईजचा हा ठेपला लाटून घेतलेला आहे. आणि आता आपण हा शेकून घेऊयात. तर तवा छान असा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर हा ठेपला टाकायचा आहे आणि एक बाजू अगदी छान अशी होऊ द्यायची आहे. त्यानंतर ना पलटून घेऊयात. तर साधारण एक मिनिटानंतर ना याला मी छान पलटून घेतलेला आहे आणि मंद ते मीडियम गॅसवर आपल्याला हा ठेपला छान असा भाजून घ्यायचा आहे. जितक्या स्लो आचेवर तुम्ही हा ठेपला भाजाल तितका तो छान खस्ता आणि कुरकुरीत तयार होईल. तर तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडत असेल ते लावून तुम्हाला हा ठेपला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथं अगदी मस्त मी मंद गॅसवर मी छान असा हा ठेपला भाजून घेतलेला आहे दोन्ही बाजूने. खूप मस्त असा हा ठेपला तयार झालेला आहे. छान असा तो कुस्करून घ्यायचा आहे आणि इथे बटर ठेवलेलं आहे, लोणचं ठेवलेलं आहे आणि दही आहे. खूप अप्रतिम असा हा ठेपला लागतो, खूप मस्त लागतो. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. अतिशय मस्त चवीचा हा ठेपला इथे तयार झालेला आहे.